चोपडा तालुक्यात सततच्या पावसामुळे tomato पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. पावसामुळे tomato खराब होत आहे. आता tomato काढणीला आलेले असताना बाजारात टोमॅटोचे भाव घसरले आहेत. नाशिककडून टोमॅटोची आवक वाढल्याने जळगाव जिल्ह्यातील tomato उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा फटका बसू लागलाय. tomato लागवडीपासून फवारणी, खत, त्याचबरोबर मजुरांचा खर्च मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. tomato काढणीला खर्च देखील निघणार नाही अशी अवस्था tomato उत्पादक शेतकऱ्यांची झालेली आहे. 20 किलोच्या tomato कॅरेट 150 रुपयाला जात आहे. त्यामुळे tomato उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. सतत पाऊस पडत असल्याने tomato पिकावरचा परिणाम होताना दिसत आहे. tomato उत्पादकाला फक्त परिश्रम करावा लागणार आहे, हातात कुठलंही उत्पन्न येणार नाही असं मत tomato उत्पादक शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं.
शेतात आपण टमाट्याची लागवड केलेली आहे, आता तोडणी सुरू आहे. काय आहे सध्या परिस्थिती टमाट्याची?
आमची 1.5 एकर लागवड केलेली आहे. त्याच्यात आमच्या मल्चिंग, रोप, फवारे आणि मजुरी ते सुद्धा निघणं मुश्किल आहे.
आता भाव जो आहे टमाट्याचे ते कमी आहे आणि
आजच्या तारखेला आमचे 150 रुपये कॅरेट जळगाव मार्केटला गेलेला आहे.
जळगाव म्हणजे जे तोडण्यासाठी जी
20 किलोचा रेट 150 रुपये.
150 रुपये आणि तोडण्यासाठी जे मजूर लावले जातात त्याच्या ते निघतं का ते मजुरीचा खर्च?
इथून ट्रान्सपोर्ट खर्च जळगावला जायला, मजुरी त्याच्यातच संपूर्ण बरोबर होतं आहे. आम्हाला शेती आता काहीच राहत नाही आता.
हातात काहीच राहत नाही.
नाही,
मी फक्त मेहनत करावी लागते.
बस बस, टोटल लॉस आहे.
कशामुळे भाव कमी झाला असते?
यावर्षी पावसाळ्यामुळे माल खराब बी झाला आहे आणि थोडीशी तिकडनं सटाण्या नाशिककडनं आवक इकडे येऊन गेलेली आहे, त्यामुळे रेट कमी.
हां. त्यामुळे मग स्थानिक
स्थानिक म्हणजे आवक जास्त आलेली आहे,
आवक जास्त झाल्यामुळे स्थानिक बाजारामध्ये जो भाव आहे तो कमी झाला.
कमी निघतो आहे.
म्हणजे जो टमाटा जो उत्पादक शेतकरी आहेत त्याला खूप नुकसान सहन करावं लागत आहे.
हो, आणि यावर्षी जास्त पाऊस असल्यामुळे मालसुद्धा खराब झालेला आहे.
अच्छा का? अच्छा. फवारणी जास्त मारावा एक खर्च वाढलेला आहे.
फवारण्या जास्त खर्च वाढला.
काय नाव दादा आपलं?
संतोष पाटील, माशला.
अच्छा.
लोकनायक न्यूजकरिता विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.